नमस्कार मंडळी, मी Anil Pawar आपणास आज घेऊन आलेलो आहे इसरूळ येथे. तर मल्टीप्लायर प्रॉडक्टचे कपाशीवरती रिझल्ट बघण्यासाठी आपण आज शेतामध्ये आलेलो आहोत. तर सर्वप्रथम आपण येथील शेतकऱ्याचा परिचय करून घेऊ. अ, दादा, तुमचं पूर्ण नाव सांगा.
गजानन साहेबराव भुतेकर, राहणार इसूर, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
तर बघू शकता मंडळी, या ठिकाणी आपण अ, या प्लॉटवर आलेलो आहे. माझ्यासोबत आपले मल्टीप्लायरचे प्रतिनिधी के बी बोर्डे साहेब आहे. तर अ, स- या ठिकाणी या कपाशीवर मल्टीप्लायरची एक फवारणी झालेली आहे. तर अ, का या ठिकाणी हा रिझल्ट आपण बघत आहे. तर काय वाटत आहे काका तुम्हाला या फवारणीमध्ये रिझल्ट?
मी तर चांगला वाटतो बा.
आता याच्यामध्ये हे जे प्लॉट आहे तर याला फुटवे चांगले झालेले आहे.
हा, नाही फोटो चांगले.
दाखवा एकदा फुटवे. बघा, बुडापासून फुटवेच फुटवे आहे आणि पाते पण लागलेले आहे आणि पाते गळ अजिबात नाहीये.
हम्म. हम्म.
पात्यांची गळ
नियमित
पाते पात्याची गळ काहीच नाही.
गळांची संख्या, हा पात्याची गळाची संख्या अजिबात नाहीये.
गळ नाही ते.
आता फट्टीमध्ये आपल्याला शेतकऱ्यांचे पाते गळलेले दिसतात, तर यांच्या शेतामध्ये अजिबात पातेगळ दिसत नाहीये.
हा, अजून काहीच नाही.
तर पूर्ण प्लॉट एक सारखा आहे, प्लॉटवर काळोखी आलेली आहे. तर जबरदस्त रिझल्ट या ठिकाणी आहे.
बरं, मारायच्या औषध मारायच्या अगोदर आणि मारल्याच्या नंतर फरक वाटतो का तुम्हाला?
नाही, फरक वाटतो म्हणजे आता ते काय जास्त आपण काही जास्त ते आत येत नाही त्या पाण्यामुळे ते गळ.
बरोबर आहे. तर अशा पद्धतीनं हा प्लॉट बनलेला आहे आणि पाऊस भरपूर आहे. बघा, शेतामध्ये भरपूर पाऊस आहे, परंतु तरी पण प्लॉट पिवळा पडलेला नाही, काळोखीवर आहे. वापसा कंडिशनवर याच्या मुळ्या, पांढऱ्या मुळ्या भरपूर वाढल्यामुळे मदत होत आहे वापसा कंडिशनवर येण्यासाठी. तर छोटासा व्हिडिओ आपण काढत आहे जेणेकरून मल्टीप्लायरचे इथलचे शेतकरी मल्टीप्लायरचा वापर करू शकतील. तर म्हणायला हरकत नाही, या ठिकाणी पुन्हा एकदा मल्टीप्लायरचे जबरदस्त रिझल्ट. धन्यवाद.